माझं एक्साईज
नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. आनंदाची बातमी. खरं तर एकंदरीत विचार केला तर मुली आणि मुलं आता UPSC आणि MPSCच्या माध्यमातून कार्यक्षेत्रावर आहेत, विविध प्रकारच्या एक्झाम देतात, विविध विविध प्रकारच्या रँकवर आहेत. आणि लातूर जिल्ह्यामध्ये नुकतंच उदाहरणमध्ये आता ज्येष्ठच स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या उद्यानामध्ये ते आपला आनंद व्यक्त करत होते. त्या आनंदाचा व्यक्त करते वेळचा काही क्षण आपण आपले SP news चॅनलच्या माध्यमातून टिपत आहोत. आपल्यासोबत जो व्यक्ती आहे, खरं तर लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, खेड्यातून सिटीमध्ये येऊन आपल्या कार्याचे घवघवीत परंपरा रचण्याचं काम आपल्या इथले विद्यार्थी आहेत. दोन मुली आहेत, एक मुलगा आहे. आपण सर्व तर आता तर ते वरिष्ठ अधिकारी आहेत, परंतु अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं पोस्टिंग न झाल्यामुळं आपण त्यांना आपले सहकारी मित्रही म्हणू शकतो. आपल्यासोबत काही वर्गमित्र आहेत. काय सांगाल दादा, एकंदरीत विचार केला तर काय आनंद, खरं तर आनंदाचं व्यक्त सांग सुरुवातीला.
आनंद हा शब्दात मांडता येणार नक्कीच नाही आहे. ज्यावेळेस निकाल ऑनलाईन बघितला त्यावेळेस प्रथमतः पूर्ण संघर्ष डोळ्यासमोर आला आणि अचानक डोळ्यातून पाणी आलं. त्यावेळेस पूर्ण प्रवास डोळ्यासमोर आठवतो आणि आईवडिलाचे कष्ट असतील, माझे कष्ट असतील आणि एकंदरीत राज्यातली परिस्थिती पाहता तरुणाच्या एकदम काहीतरी वेगळं केल्यासारखं वाटतं, जग जिंकल्यासारखं वाटतं.
काय तुझा संघर्ष काय आत्तापर्यंत संघर्षाला तू किती व्यक्तिमत्व देतो?
मी लहानपणापासून माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळेत पूर्ण झालं. नंतर एक खेडेगावातून माझं पूर्ण शिक्षण झालं. नंतर दयानंद कॉलेज, शाहू कॉलेजमधून उच्च शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर एक तीन वर्षाचा अभ्यास होता, 3-4 वर्षाचा MPSCचा अभ्यास करत होतो. नंतर सरळ सेवेच्या माध्यमातून माझी एक्साईज डिपार्टमेंटमध्ये एक्साईज कॉन्स्टेबल या पदावर निवड झाली.
कुठलं गाव, कुठलं, आईवडिलांची परिस्थिती काय, पाठीमागं कुठला परिवार आहे, किती परिवार आहे, याची संपूर्ण माहिती आहे.
माझं गाव लातूर जिल्ह्यातलं, जिथून 20 किलोमीटर सावरगाव नावाचं गाव. वडील आजही शाळा राखतात. एकदम प्रतिकूल परिस्थिती, त्या माध्यमातून पण एक बाबासाहेबांचा आदर्श घेऊन लहानपणापासून शिक्षण एक शिक्षण म्हणून डोळ्यासमोर ठेवून मी हे पाऊल उचललं आणि काही केलं तर शिक्षणाच्या जोरावर आपण काही करू शकतो हा विश्वास ठेवून मी प्रत्येक पाऊल उचलतो. आणि आजही मला अजून मोठ्या पदावर जायचं आहे. इथंच माझा प्रवास थांबणार नाही आहे, पण इथून पुढेही माझा आदर्श कायम बाबासाहेब राहतील आणि एक समतावादी विचार एक प्रशासनात म्हणून, एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मला पुढं मोठं व्हायचं अजून.
खरं तर बाबासाहेबांच्या विचारावर नक्कीच आतापर्यंत चाललेलं आणि शिक्षण हे विद्येचं माहेरघर आहे असं प्रतिपादन इथल्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत काही विद्यार्थिनी मुलीसुद्धा आहेत, त्यांचीही प्रतिक्रिया घेणं तितकंच गरजेचं आहे. काय सांगाल ताई, तुझं खरं तर सिलेक्शन झालं, तू कुठल्या गावची आणि तुझा जीवनमय संघर्ष कसा आहे?
मी भातागडी गाव, धाराशिव जिल्हा, तालुका लोहारा. माझे वडील शिक्षक आहेत आणि लातूरला शिक्षणासाठी चालू होते मी शाळेत असल्यापासून. दयानंद कॉलेज इथं माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. त्यानंतर MPSCचा प्रवास केला. 4 ते 5 वर्ष स्ट्रगलचा पिरियड होता. सरळ सेवेतून माझी लेखाकोशागार विभागात निवड झाली, नागपूर आणि कोकण विभाग.
धाराशिवहून लातूरला पाठवण्यासारखं आई वडिलांनी एवढा जे संघर्ष केला, एवढा जी विश्वास तो आई तुझ्यावरती घातला, त्याबद्दल काय सांगशील?
लातूर तसं आपलं शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. त्याच्यामुळं सुरुवातीपासूनच लातूर पॅटर्नचा रिझल्ट असल्यामुळं पप्पांनी इकडेच आणलं सुरुवातीपासून.
आई वडिलांना ह्या गोष्टी कळालेल्या आहेत, तुझा निकाल लागला ते?
हो, खूप आनंद आहे.
काय म्हणते आई वडील, काय विचार काय आई वडिलांचा?
तर कसं आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये यशाचं प्रमाण खूप कमी असतं. त्यात यशस्वी झालं तर मग ते चांगलं मोठाच आनंद आहे. आणि नुकताच माझा लहान भाऊ तो पण BMCला लागला, टॅक्स इन्स्पेक्टर. आणि सध्या माझी पण निवड झाली, त्याच्यामुळे आनंदाचं वातावरण.
नक्कीच. आता तुला शेवटचा प्रश्न होता. आता अद्यापर्यंत तू लातूरमध्येच आहे आणि आता धाराशिवला जाणार आहे. असा आनंद धाराशिवला गेल्यानंतर कसा व्यक्त होईल?
नक्कीच गावात गावात मोठी मिरवणूक गावात मोठी मिरवणूक, सत्कार ठेवण्यात आलेला आहे. घरी घरी, गावात सगळे म्हणजे भावकीमध्ये जल्लोषाचं वातावरण.
कधी जाणार आहे तू गावी तुझ्या?
आजच जाणार आहे.
नक्कीच. आपल्यासोबत तिसरी ही मुलगी आहे, त्यांचीही प्रतिक्रिया घेणं तितकेच गरजेचं आहे. ताई, काय सांगेल, कुठल्या पदावरती तुझं सिलेक्शन झालेलं आहे?
माझी MPSC मधून महसूल सहाय्यक पदावर निवड झाली आहे.
अभिनंदन तुझं SP news चॅनलच्या माध्यमातून.
माझं गाव काटपूर आहे इथं जवळच. माझे आई वडील तसं शेत करतात, शेतकरीच आहेत आणि मी एक गरीबच घरातून बिलॉंग करते.
किती बहिणी आहेत तुम्ही एकूण?
आणि मला चार बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे.
काय करतात बाकीचे, काय चालू आहे शिक्षण वगैरे?
नाही, बाकीच्यांचे काही शिक्षण वगैरे नाही, त्यांचे लग्न वगैरे झाले.
म्हणजे शेवट तूच होता आणि शेवट गोड केला असं तुला दाखवून द्यायचं.
मीच आहे शेवट आणि मीच एकटी शिकले. आमच्या घरामध्ये कुणाचं ग्रॅज्युएशन पण झालं नाही, मीच आहे एकमेव, म्हणजे नोकरीमध्ये पण. हा.
बरं, तुला आता शेवटचा प्रश्न आहे. लातूर जिल्ह्यात 788 ग्रामपंचायत आहेत. विविध क्षेत्रात विद्यार्थिनी विद्यार्थी बरेच काय स्ट्रगलिंग करतात, 1-2 मार्काने निघून जातात. पण आता शेवटचा प्रश्न तुला आहे की ह्या लातूर जिल्ह्यातल्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना कसा एक मानाचा एक मार्ग दाखवणार आहे?
नाही, मला वाटते म्हणजे स्पर्धा स्पर्धा किती जरी असली तरी म्हणजे त्यांनी सातत्यानं प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण यश एक ना एक दिवस मिळणारच आहे. फक्त
जिंकल्याशिवाय थांबायचं नाही.
हां, त्याच्यामुळे जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहायचं.
याचं सर्व श्रेय कुणाला देणार?
माझ्या आई वडिलांना.
नक्कीच. शिक्षण हे विद्येचं माहेरघर आहे. सातत्याने संघर्ष करावा लागतो आणि जोपर्यंत आपण संघर्ष करणार नाही तोपर्यंत शिक्षणाचा अनुभव कळणार नाही, असं प्रतिपादन इथल्या काही विद्यार्थ्यांनी दिलेले आहे आणि याचा सर्व श्रेय मी माझ्या आईवडिलाला देईन असे या विद्यार्थ्याचे म्हणणे आहे. SP न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील शिंदे, कॅमेरामॅन पवनसह लातूर.